नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही योगेश दादा सातवी आणि सुरेश सुरवा दादा म्हणून आहेत आणि दर्शनाचा बर्थडे आहे आज आणि आज आम्ही बर्थडे सेलिब्रेशनसाठी आलेले आहेत. तर बर्थडे आता थोड्या टायमात सेलिब्रेशन होईलच आणि आता दर्शना थोडी दोन शब्द बोलणार आहेत.
<laughs> तर माझ्यासाठी दादा आलेत केक घेऊन आणि कॅडबरी पण घेऊन आलेत आणि मेन तर म्हणजे माझ्यासाठी टाइम काढून आलेत, घरी आलेत, त्याच्यासाठी thank you, धन्यवाद, खूप खूप आभारी <laughs> दोघांचे. Thank you, thank you, thank you Nakul.
चालेल, welcome. Yogesh भाई, काय बोलू शकतो का दोन शब्द?
आज आम्ही दर्शना झिरवा यांच्या घरी पहिल्यांदाच birthday celebration करण्यासाठी आलेलो आहोत आणि आज जे नकुलने सांगितले ते पूर्ण आम्ही ते केलं आहे.
बरोबर.
Thank you.
तर मी सांगितलं होतं का आज दर्शनाचा बर्थडे आहे, तर आज जरा जाऊ असं आपण केक वगैरे घेऊन. तर आम्ही आलेलो आहेत. आता थोड्या टायमात birthday celebration होईल. तर हा जो व्हिडिओ आहे तो YOGESH SATVI या यूट्यूब चॅनलला येईल, तर जरूर बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कोणी जर आता अजून पुढं जो व्हिडिओ आहे तो आपण बघू शकता.
Thank you.
हां, हां.
तर YOGESH SATVI त्यांच्या चॅनलचं नाव आहे, तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यांचे व्हिडिओ नवीन नवीन येतील ते नक्की बघा आणि सपोर्ट करा चॅनलला त्यांचे. धन्यवाद.
चालेल, ओके.
बाबा.
तुमचे तो कासट आहे, तुमचे तसं काय कासट?
तुमचे भाऊजीस.
त्याची बायको आहे ना, त्यांनी त्याची
बाई. आम्ही कोणाच लग्नाला गेलो ना,
हां. Birthday to you, happy birthday to you, happy birthday Darshana, happy birthday to you.
केक वगैरे दर्शना देत आहे. योगेश भाई आहे. बड्डेसाठी आम्ही आलो होतो आणि सेलिब्रेट केलाय बड्डे. आणि खरोखर सांगायला गेलं तर एक अंकुश झिरवा सर याने खूप स्ट्रगल केले यूट्यूब क्षेत्रामध्ये, कारण की त्याचा जो यूट्यूब चॅनल आहे तो एक दर्शना झिरवा ऑफिशियल या नावाने आहे आणि एक दर्शना झिरवा ऑफिशियल तो पण एक ब्लॉगचा म्हणून चॅनल आहे. तर खरोखर त्या ज्या पोराने एवढा स्ट्रगल केला आहे आणि त्यांनी खूप स्ट्रगल करून 1.5 लाख फॉलोअर्स झालेत, सबस्क्रायबर यूट्यूबचे. आणि एक जो चॅनल आहे त्याचे 1,20,000 असे सबस्क्रायबर झालेले आहेत. कारण की जेव्हा आम्ही फिरत होतो तेव्हा अंकुश सरांनी खूप स्ट्रगल केली आणि दर्शनाने पण खूप स्ट्रगल केली. कारण की जेव्हा आम्ही एक वानगावला सॉन्ग शूट होतं आणि एवढं थंडीचं वातावरण होतं आणि एवढा भरपूर थंडीचे वातावरण का आमच्याकडे एक स्वेटरसुद्धा नव्हता, म्हणजे स्वेटरसुद्धा नव्हता. आम्ही दोन दोन शर्ट वगैरे भरून आम्ही कसे तरी किरण वरठा सर आणि मी आणि दर्शना आणि अंकुश सर असे बाईकवरती आलेलो आणि खूप स्ट्रगल करून आणि आज इथपर्यंत पोहोचलेत. कारण की